नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. सायली आता देवी आईच्या पूजेची तयारी करत असते, पण अचानकपणे सायलीला चक्कर येऊ लागते आणि ती खाली पडते. तर आता सगळे सायलीच्या मदतीला धावून येतात आणि अर्जुन उचलून तिला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. तर नेहमीप्रमाणे अश्विन घरी नसतो. तर अर्जुन त्याला वारंवार फोन करत असतो, पण मात्र तो अर्जुनचा फोन उचलत नाही. खरं तर अश्विनला माहीत नसतं की अर्जुन कशासाठी फोन करतोय. त्याला वाटतंय की हा नक्कीच मला समजवण्याचा प्रयत्न करणार म्हणून तो फोन उचलत नसतो. त्यानंतर अर्जुन दुसऱ्या डॉक्टरांना फोन करून घरी बोलावतो आणि त्यानंतर डॉक्टर एक आनंदाची बातमी सुभेदार कुटुंबाला देतात. म्हणजे सायली पुन्हा तुम्हा सगळ्यांना गोड बातमी देणार आहे असं डॉक्टर साहेब सांगतात. तर आता ही बातमी ऐकल्यानंतर घरातील सगळ्यांना खूप आनंद होतो. पूर्णाजी आता कल्पनाला सांगतात की सायलीची नजर काढ. सायली आता शुद्धीवर येते की तुम्हाला सगळ्यांना एवढा कसला आनंद झाला? तर अर्जुन सायलीला म्हणतो की आमचा हसण्यामागचं कारणच तू आहे. तर मित्रांनो, आता बघूया पुढील भागामध्ये काय होतंय. सायलीला बाळा होणार आहे, त्यामुळे आता सगळेच जण खूप आनंदी आहेत.